नमस्कार गेले तीन चार दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये अमरावतीच्या मेळघाटातली घटना असेल लातूरची घटना असेल जळगावची घटना असेल आणि साताऱ्याची घटना असेल या ज्या घटना घडल्या या घटना अतिशय वेदनादायक अशा या घटना आहेत या सगळ्या घटनांची दखल राज्य महिला आयोगाने घेतलेलीच आहे पण अशा घटना घडू नये याच्यासाठी सुद्धा कारवाई करत खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून हवा यासाठी मी आज आपल्या समोर आहे अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमध्ये चिखलदरा तालुक्यातील रेडाखेडा या गावामध्ये एका सत्याहत्तर वर्ष आदिवासी वृद्ध महिला जेव्हा रात्रीच्या वेळेस शौदा बाहेर पडली त्यावेळेस शेजारच्या जादूटोणा करतीये असा आळ घेऊन संबंधित या वृद्ध महिलेला बांधून ठेवलं चेहऱ्याला काळीमाफासून या महिलेची गावातून दिंड काढली आणि इतकंच नाही तर या वृद्ध महिलेला मूत्रप्राशन करायला सांगितलं अशी ही अतिशय पुरोगामी विचाराचं असलेल्या या महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धेच्या मुळे ही घडलेली घटना आहे यामध्ये खरंच ही घटना खेदजनक आहे वेदनादायक आहे राज्य महिला आयोगाने याच्यामध्ये दखल घेतलेली आहे यानुसार चिखलदरा पोलीस स्टेशन मध्ये कलम तीनशे बावन्न तीनशे एकावन्न तीन तीनशे एक्कावन्न दोन तीन पाच एकशे अठरा एक भारतीय न्याय संहिता सह तीन, तीन, तीन महाराष्ट्र व वाणुष अनिष्ट व गोरी प्रथा व जादूटो अधिनियम पाच अन्वये आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे यामध्ये पाच आरोपींना अटक केलेली आहे यामध्ये किंवा एस पी डॉक्टर सिद्धेश्वर हे तपास अधिकारी म्हणून काम पाहतात आता या घटनेमध्ये हो केवळ तपास करणं आरोपीला शिक्षा करणं इतकंच नाही तर आज आमचं चांद्रयान चंद्रावर कोस आहे त्याचा आम्हाला अभिमान आहे तंत्रज्ञानाची होणारी प्रगती पाहता आणि दुसरीकडे अतिशय खोल दरीमध्ये असलेला विचार हे पाहता अशा अंधश्रद्धेच्या माध्यमातून जर एखाद्या वृद्ध महिलेला अशा पद्धतीने त्याची भिंब काढणं आणि वेदनादायक पद्धतीने मारहाण करणं हे चुकीचं आहे आरोपींना शिक्षा होईलच त्यांच्यावर कठोर कारवाई होईलच पण अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत यासाठी सतर्क राहत राज्य महिला आयोगाच्या वतीनं सातत्याने जनजागृती मोहीम हे महाराष्ट्राच्या कामांपर्यंत वाड्यावर आणि पाड्यांपर्यंत करत असतो आदिवासी भागांमध्ये करत असतो पण राज्य महिला आयोगाच्या वतीनं यामध्ये पोलीस अधीक्षक यांना पत्र पाठवून त्यांच्या स्तरावर संबंधित तज्ज्ञ व्यक्तींची समिती गठीत करावी आणि या समितीने सकोल चौकशी करावी आणि अशा घटना घडूच नाही यासाठी सतर्क राहत जनजागृती कार्यक्रम राबवा यासाठी समिती घटित करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत ही समिती घटित झाल्यानंतर सात दिवसामध्ये याचा अहवाल राज्य महिला आयोगाला सादर करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेल्या आहेत दुसरी जी घटना आहे ती आहे जळगाव मधील खर तर आजही आपण समाजामध्ये पाहतो गेले दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वी क्रांती महात्मा ज्योतिबा फुले यांनी आंतरजातीय विवाह हे व्हावीत यासाठी प्रयत्न करत खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक हवा यासाठी प्रयत्न केला होता आणि दीडशे पावणे दोनशे वर्षापूर्वीचा विचार सुद्धा आजही आपल्याला आत्मसात होत नाही हे आपलं दुर्दैव आहे यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पिंपराळा परिसरमध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली पण या तरुणाची हत्या करत असताना या पाठीमागे संबंधित या, या, या मधील पूजा शिरसट व मुकेश शिरसट यांनी गेले तीन वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता आणि प्रेमविवाह केल्यानंतर ते आपल्या कुटुंबासमवेत राहत होते पण मनामध्ये या गोष्टीचा राग ठेवून की आपल्या प्रेम प्रेमविवाह केलेला आहे हा राग त्या संबंधित कुटुंबियांनी ठेवून भाऊ वडील आणि त्यांच्या घरातल्यांनी या तरुणाच्या घरामध्ये शिरून मारहाण केली आणि या तरुणाचा काल मृत्यू झाला अंत्यविधी देखील केलेला आहे पण अशा घटना घडू नये एपीआय विठेल पाटील हे तपास करतात यामध्ये पीएनएस अंतर्गत कलम एकशे तीन एकशे अठरा एकशे नऊ तीनशे चोवीस चार एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्याण्णव दोन एकशे एक्याण्णव तीन एकशे नव्वद प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये नऊ पैकी चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आज या चारही आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात येत आहे अशा पद्धतीच्या घटना घडू नये यासाठी आपण सातत्याने सतर्क राहत असतो आणि समाजामध्ये तरी सुद्धा ही मानसिकता आजही बदलत नाही हे दुर्दैव हो याच्यासाठी प्रयत्न करणं खऱ्या अर्थानं फार मोठी काळाची गरज आहे त्याच पद्धतीने लातूर मध्ये देखील अशा पद्धतीची घटना घडली यामध्ये दोन सख्या भावांमध्ये जो वाद झाला त्याच्यावरून यामध्ये महिलांना देखील मारहाण करण्यात आलेली आहे आणि राज्य महिला आयोगाने याच्यामध्ये दखल घेत कारवाई करण्याच्या सूचना या पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलेल्या आहेत पोलीस स्टेशन मध्ये यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एकशे तीन एकशे नऊ तीन अब्लिक पाच अंतर्गत यामध्ये संबंधित आरोपींवरती गुन्हा नोंद करून त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत अशा पद्धतीच्या या घटना या गेल्या तीन ते चार दिवसांमध्ये महाराष्ट्रात घडला राज्य महिला आयोगाने याची दखल घेतलेलीच आहे पण सातत्याने यासाठी प्रयत्न करत असताना आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या जनतेला आवर्जून सांगायचंय की अंधश्रद्धेची जी घटना घडली ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्राला ही घटना <coughs> वेदनादायक आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या जर पुढे घटना घडत असेल किंवा अशा पद्धतीचं वातावरण जर तुम्हाला कुठे जाणत असेल तर तातडीने तुम्ही संबंधित पोलीस स्टेशन असेल त्याचबरोबर राज्य महिला आयोगाला संपर्क करावा या सगळ्यांमध्ये राज्य महिला आयोग सतर्क आहे तातडीने कारवाई करण्याच्या सूचना देत असताना त्याचा पाठपुरावा देखील करतो पण कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेमध्ये एखाद्या व्यक्तीला शिक्षा दिली जाते का तर त्याच्यामध्ये त्याने अशा पद्धतीने विकृतीला प्रवृत्त न होता काहीतरी आत्मचिंतन करावं आणि समाजामध्ये ही विकृती कमी व्हावी नाहीसी व्हावी यासाठीचा हा प्रयत्न असतो पण दिवसेंदिवस अशा पद्धती जर घटना वाढत असतील तर आपण आजूबाजूला पाहतोय या माध्यमातून समाजामध्ये आपली देखील भूमिका आपली देखील जबाबदारी जबाबदार असा अहवाल आलेला आहे या सगळ्या घटनेमध्ये यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे घटना शिक्षण या घटनेच्या संदर्भात आमच्या आयोगाकडे कोणी काही तक्रार किंवा केलेली नाही किंवा माहिती नाही तर तुम्ही सांगते त्या पद्धतीने आम्ही ती माहिती घेऊन कोणत्याही घटनेमध्ये कोणी व्यक्ती जर दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे राज्याचे गृहमंत्री अतिंद्रजी फडणवीस यांची भूमिका ही सातत्याने मांडतात आणि आम्ही आयोग म्हणून देखील अशा ज्या घटना आहेत कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची जबाबदारी आहे

अरुण सर हे सगळ्या माहिती मला आता तुमच्याकडून म्हणजे साधारणतः आयोगाच्या माध्यमातून ज्या काही घटना घडल्या किंवा ज्या काही केसेस सुमोटोच्या माध्यमातून आम्ही घेतोय आता या मेळगटातल्या घटनेमध्ये ती संबंधित व्यक्ती सत्याहत्तर वर्षाची वयोवृद्ध आहे ते आमच्यापर्यंत पोहचू शकत नाही म्हणून त्याच्यामध्ये आम्ही सुमोटो करून कारवाई करत सातच सातत्याने पाठपुरावा करतोय पण आपण सांगितलं त्या सुद्धा घटना ह्या फार मोठ्या प्रमाणात गंभीर पूर्ण आहेत त्याच्या संदर्भात ही माहिती घेऊन मी आपल्याला त्याची माहिती सरकारला मोठी चपराक आहे का कारण ज्या पद्धतीने सगळं एवढं सगळं आणि आज कोर्टाने जो काही अहवाल दिला कोर्टाने जो काही दिला एन्काउंटर तेच सरकार असं देखील सरकारला मला असं वाटतं मात। की, की, की नाए नाए तर या सगळ्या घटना घडत असताना आपण पाहतो एन सीआरपीचा जो अहवाल आहे या अहवालाच्या माध्यमातून मी सातत्याने आपल्या समोर मांडत आले की कोणत्याही घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस त्याच्यामध्ये संबंधित व्यक्तीला न्याय देत असताना आरोपीला तातडीने शिक्षा झाली पाहिजे ही आपली मागणी असते कारण की उशिरा दिलेला न्याय हा अन्यायासारखा असतो पण दोन हजार एकवीस बावीस मध्ये एन सीआरपीच्या अहवालानुसार ज्या काही घटना घडलेल्या आहेत तशाच तेवीस चोवीस मध्ये सुद्धा घडलेल्या आहेत पण हा एनसीआर सुद्धा संग, सांगितलेला अहवाला पण यामध्ये सातत्याने आपण पाहतोय की विरोधक ज्यावेळेस भाष्य करतात त्यावेळेस त्यांना अचानक महाराष्ट्र असुरक्षित वाटायला लागतो काही ना तर त्यांना तो महाराष्ट्र इतक्या दिवस राहिले स्वतःच राजकारण केलंय आणि स्वतःचं कुटुंब राहिलेलंय अनेक वर्ष या भागामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये काम करून नावलोखी मिळाले तर महाराष्ट्र अचानक असुरक्षित वाटत असताना मला त्यांचं आश्चर्य वाटतं कारण की घटना एकवीस बावीस आणि तेवीस चोवीसच्या घटना या एकसारख्या आहेत एकसारख्या प्रमाणातल्या आहेत आणि हा रुपाली चाकणकर किंवा राज्य महिला आयोग म्हणून सांगत नाही तर एन चा हा अहवाल आम्ही तुम्हाला सांगतो आणि तरी सुद्धा अशा पद्धतीची विधानं करून कुठेतरी अं महाराष्ट्राची बदनामी हे लोक करतात का हा एक प्रश्न तर आहेच आणि दुसरीकडे स्वतः म्हणजे जनतेने महाराष्ट्राच्या जनतेने ज्यांना नाकारलेला आहे तर हे नैराश्य गेलेला आत्मविश्वास आणि याच्यामुळे सातत्याने अशी केलेली विधानं मला असं वाटतं की त्यांच्या तोंडी येत असतात पण आपण जशा पद्धतीने म्हणतात की पण याच्यामध्ये ज्या घटना घडूच नाही यासाठी आपण प्रयत्न करतो को, कोणतंही सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर त्याला वाटत नाही की आपल्या कार्यकाळामध्ये काही घटना अशा पद्धतीच्या घडाव्यात याच्यासाठी महाराष्ट्र शासन गृहमंत्री हे सतर्क आहेत आणि सातत्याने अशी पुढे घटना घडत असेल तर त्याच्यामध्ये न्याय देण्याची भूमिका ते पार पाडत असतात काही पॉलिटिकल प्रश्न आहेत काही जसं कंपन्यांनी येऊन त्यांचं विधान असेल शिंदेच्या याच्यात बोलले पार्टीच्या शपथविधीवरती बोलले काय ते लोक प्रकरण आहे कारण ते सर्व म्हणतात की दादांनी त्याला शंभर पुढे विनंती करून पाया पडून सांगितलं की आपला विश्वास लागतो मला असं वाटतंय दोन दिवसाच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरामध्ये चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद पदाधिकाऱ्यांनी दिला सेल फ्रंटलच्या माध्यमातून त्यांनी त्यांचे विचार मांडत विविध वक्त या ठिकाणी होते आणि खऱ्या अर्थानं आत्मचिंतन मला परत येणाऱ्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या हो निवडणुकांना सामोरं जाण्यासाठीच हे दोन दिवसाचं शिबिर होतं यामध्ये अनेक वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं यामध्ये धनंजयजी जी बोंडे यांनी देखील त्यांचं मनोगत व्यक्त केलं तर मला असं वाटतं की त्यांनी जे वक्तव्य केले त्याच्याबाबत मी आपल्याला उत्तर देण्यापेक्षा ते जो काही इतिहासाला ते साक्षीदार होते ज्या काही घटना घडल्या त्याचा लेखन दोघं त्यांनी त्याने मी त्यांना मांडलं कारण कधी कधी कार्य मागचा इतिहास माहित असणं फार गरजेचं असतं तर माझ्यापेक्षा ते सविस्तर आपल्याला याबाबतची माहिती देतील जेणेकरून आपल्यापर्यंत त्यांनी सांगितलेली माहिती सविस्तर त्यांच्यावर अशी टीका होते की वेळ प्रकरणावरून लक्ष देण्यासाठी हे वाक्य त्यांनी मुद्दाम केलं मला असं वाटतं की काय कुठलंही वाक्य आणि विधान केलं माहिती सांगितली तरी एक सलग तुम्ही जर पाहिलं तर टीका काय हे कोणत्याही गोष्टीला टीका करत असतात विरोधक हे टीका करत असतात कारण की लोकांनी नाकारल्यानंतर किंवा आपण आता जनतेने पूर्णपणे घरी असा हा संदेश त्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना दिल्यानंतर सुद्धा काय करायचं तर फक्त टीका करायची हा एक कार्यक्रम त्यांचा आहे त्याच्यामुळं जी माहिती आहे जी घटना घडली आहे जो इतिहास कार्यकर्त्यांना सांगावा असं त्यांना वाटलं तो त्यांनी सांगितल्यानंतर अशा पद्धतीची विधानं करणं म्हणजे मला असं वाटतं की ह्या लोकांना केवळ त्या घटनेला आरोपीला शिक्षा देऊन त्या संबंधित त्यांना न्याय द्यायचं सोडून राजकारणच करायचंय आणि ते राजकारण करून पुढेही चालू राहिलं पाहिजे असं त्यांना वाटतंय असं मला कारण की महाराष्ट्रामध्ये मा इतर फार मोठे प्रश्न आहेत त्या शासनाने केलेलं काम, के काम। किंवा शासनाने घेतलेली भूमिका हे कुठेतरी दुर्लक्षित करून अशा गोष्टी चर्चेत ठेवून महाराष्ट्राला बदनाम करण्याचा प्रयत्न हे सगळे जण करतात असं मला वाटतं पालकमंत्री दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री अंतर्गत महायुती मधला सगळा वाद आहे आणि त्याच्यामुळे आज करावं लागते स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडमध्ये आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा तळ्याचा सत्याग्रह तिथे यशस्वी केला आणि एक समतेचा संदेश महाराष्ट्रामध्ये दिला त्या पवित्र भूमीमध्ये जिथे छत्रपती शिवरायांनी हिरकणीचा सन्मान केला महिलांचा सन्मान केला त्या भूमीमध्ये खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच आंदोलन झालं ज्या पद्धतीने जाळफोळ करण्यात आली किंवा टायर जाळण्यात आले हे अतिशय निषेधार्थ आहे ज्या पद्धतीने मला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा आहे ही भाषा हे अश्लाक्य अश्लील विधान हे छत्रपती शिवरायांच्या पदपर्षाने पावल झालेल्या मातीमध्ये जर कोणी करत असेल तर त्याचा मी जाहीर निषेध करतो सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांची निवड केली सन्मान्य मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ऑर्डर काढल्यानंतर अशा पद्धतीने जरी कोणी आंदोलन करत असेल जाळफोळ करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे आदितीताई तटकरे या महिला बाल विकास मंत्री म्हणून दोन वर्षांमध्ये त्यांनी अतिशय प्रभावी काम केलं पावणे तीन कोटी महिलांपर्यंत लाडकी बहीण योजना ज्यांच्या विभागाच्या माध्यमातून पोहोचली आणि खऱ्या अर्थानं महिला सबलीकरण सक्षमीकरण ज्या महिलेनी केलं त्या महिलेचा पालकमंत्रीपद देऊन सन्मान हा सन्मान मुख्यमंत्री महोदय व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केला पण एका महिलेला पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर अशा पद्धतीच्या घोषणा आणि अशा पद्धतीची विधानं करणं हे अत्यंत चुकीचं आहे त्याचा मी निषेध करते आणि खर तर मला खात्री वाटते महायुतीमध्ये महिलांचा सन्मान केला जातो एका महिलेला पालक पत्रीपद मिळाल्यानंतर आणि ते आदित्यदाईंची लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यानंतर आदित्याईंना दे पालकमंत्री देऊन खऱ्या अर्थानं त्यांचा तो सन्मान होता आणि तो झालाच पाहिजे पण मला खात्री आणि विश्वास आहे सन्माननीय मुख्यमंत्री मोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे याबाबत अतिशय सकारात्मक निर्णय घेऊन आदिती त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्यासाठी पालकमंत्री पदवरामध्ये काही अशी भूमिका मांडली की आपण राष्ट्रवादी भाजप आणि इतर जे मित्र पक्ष आहेत शिवसेना यांच्यावर अवलंबून आता आपण वाटचाल केली पाहिजे तुम्ही काय राष्ट्रवादीमध्ये भाजपवरती आता सध्या राष्ट्रवादी कडलेलं आहे का आणि तुमची वाटचाल कशी असाल माहिती मध्ये आम्ही सर्वांनी लोकसभेची निवडणूक एकत्रित लढलो विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा आम्ही सगळेजण एकत्रित सामोरं गेलो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं खऱ्या अर्थान आता लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात प्रभाग वॉर्ड जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीपर्यंत या निवडणुका जात असताना या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी त्यांचं मत व्यक्त करत असताना कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे या अनुषंगाने अशा पद्धतीचे विधान आणि त्यांचं मत मांडण्याचा अधिकार आहे शेवटी कोणतंही शिबिर होत असताना ते कुटुंब असतं ज्या ठिकाणी पदाधिकारी उपस्थित राहतात पक्ष एक कुटुंब म्हणून काम करत असतं आणि त्याच्यामुळे आपल्या भावना मोकळ्यापणाने जर व्यक्त केल्या आपल्या नेत्यांसमोर पक्षश्रेष्ठी समोर तर तशा पद्धतीचं नियोजन आहे याच्यामध्ये करावं लागतं पण शेवटी अशा पद्धतीने कोणताही निर्णय जर घ्यायचा असेल तर तिन्ही पक्ष एकत्रित बसून निर्णय घेतात महाविकास आघाडीसारखा आमचा गोंधळ नाही महायुती एकत्रित बसून चांगल्या पद्धतीने समन्वयाची भूमिका ठेवून निर्णय घेत असतात आणि कार्यकर्त्यांना तो अधिकार असतो एक व्यासपीठ त्यासाठी दिलं असतं शेवटी कार्यकर्त्यांच्या जा भावना जाणून घेतल्याशिवाय नेत्यांना काम करताना चांगल्या पद्धतीचं काम करता येतं आणि म्हणून मला असं वाटतं कार्यकर्ते त्यांच्या भावना मांडतच काही माहितीमध्ये सगळं काही आलगेल आहे असं म्हणता येणार नाही मंत्रीपद वाटताना देखील दबाव दबावाचं राजकारण पाहायला मिळालं पालकमंत्री ज्या वेळी देखील दोन जे जिल्ह्यांमध्ये दिली गेली एकनाथ शिंदे हा दबाव निर्माण करता येत आणि त्यांच्या दबावामुळे हा निर्णय त्या काय म्हणतात त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही त्यांचं वाक्य आहे त्याच्यावरती मी उत्तर द्यावं आमच्या एक पदाची फार मोठी गरिमा आहे यामध्ये मला असं वाटतं की ज्यावेळेस तीन पक्ष एकत्रित काम करत असतात आणि फार मोठ्या संख्येने आमदार एकत्रित आहेत इतक्या मोठ्या संख्येने आजपर्यंत राजकारणाच्या इतिहासामध्ये मताधिक्य कोणत्याही पक्षाला कोणत्याही म्हणजे महाविकास साडे आघाडी असेल युती असलेल्या ना कधीच इतकं मोठ्या प्रमाणातलं बहुमत मिळालं नव्हतं हे बहुमत मिळाल्यानंतर सगळ्यांना एकत्रित विचारात घेऊन निर्णय घेणं हे साहजिकच तिन्ही पक्षांना करणं गरजेचं आहे आपल्या चार माणसाचं जरी कुटुंब असेल तर कोणताही निर्णय घेताना चार माणसांमध्ये निर्णय घेताना सुद्धा आपली चलबिचल होत चल असते किंवा अनेक वेळा आपल्याला ते निर्णय बदलावे लागतात पण यामुळे अलबेल नाही असं म्हणता येणार नाही अनेकांना एकत्र घेऊन चालत असताना सगळ्यांची विचारविनिमय करणं सगळ्यांची मतं जाणून घेणं आणि त्या पद्धतीने पुढे वाटचाल करणं ही महायुतीची भूमिका आहे आणि तशा पद्धतीने महायुती काम करत आहे आपण पाहतोय काय निर्णय घेत असताना जरी उशीर झाला असेल तर निर्णय घेण्यात आलेले आहेत यामध्ये खऱ्या अर्थानं प्रत्येकाशी चर्चा करणं प्रत्येकाला सामावून घेणं प्रत्येकाची मतं जाणून घेणं हा कालावधी जात असतो केवळ मंत्रिपद देण्यासाठीच बैठका झालेल्या नाहीये तर आपण पाहतोय कॅबिनेटच्या ज्या बैठका होतात किंवा राज्याच्या विकासासाठीच्या बैठका देखील होतात केवळ त्याच का एका कामासाठी चर्चा करणं हा उद्देश नाहीये तर राज्याचं राजकारण पुढे घेऊन जात असताना राज्याच्या विकासासाठी एकत्रित सगळेजण काम करतात त्याच्यामुळे या कामाबरोबरच त्या कामामध्ये सगळ्यांना विचार घेऊन पुढे जाण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे पण निर्णय झालेले तुम्ही आता असं म्हटलं की बहुमत मोठं बहुमत खरं तर माहीत आहे याच बहुमताला अनादर करण्याचं काम सरकारकडून केलं जाते किंवा ज्या अशा पद्धतीचा आरोप होते आता फक्त फूल आणि बारा माऱ्या बाकी आहे संजय राऊतांच्या टीकेकडे फार कोणी गांभीर्याने पाहत नाही कारण की सकाळीच नऊ वाजता आपण बोललंच पाहिजे हा त्यांचा मानस आहे आणि म्हणून कोणताही पुरावा आधार न घेता ते विधानं करत असतात आता महाराष्ट्रही फार त्यांना काही गांभीर्याने पाहत नाही त्याच्यामुळे महायुतीबद्दल बोलण्यापूर्वी Uh, संजयजी त्यांना मला असं वाटतं आठवण करून द्यावी की निकाल लागण्यापूर्वी विधानसभेचा निकालाच्या दिवस अगोदर कोणतं हॉटेल बुक करायचं आणि कुठून कोणालाही हे आणायचं आणि सरकार कसं स्थापन करायचं यासाठी त्यांची बैठका झाल्या uh, होत्या आणि या बैठका होण्यापूर्वी त्यांच्यामध्ये उमेदवारी वाटपालाच दीड दोन महिन्याचा कालावधी लागला आणि या उमेदवारी वाटपाच्या वेळेस ही ते हात घाईवर आलेली होते त्यांची भांडणं आणि त्यांची भाषा ही महाराष्ट्राने पाहिलेली त्याच्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने दुसऱ्यांवरती बोलणं मला असं वाटत नाही त्यांना तो अधिकार आहे रायगडमध्ये काल जे आंदोलन झाले म्हणजे राज्यस्तरावर एवढा समन्वय असताना अंतर्गत जिल्हा जिल्ह्यामध्ये माहिती जिथे समन्वय नाही करत एकमेका विरोधातच सत्ताधारी आमदारांना आंदोलन करतात त्यांचे कार्यक्रम ले ले। मी आता तेच सांगितलं ज्या पद्धतीची भाषा त्यांनी वापरलेली अशा पद्धतीने जाळफूळ केली त्याचा मी निषेध करते कारण की छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये अशा पद्धतीची भाषा आणि कमवले बाबत मला पालकमंत्री पद दिले अशा पद्धतीने निषेधार्थ आहे आणि मला असं वाटतं आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब याची जरूर दखल घेतील त्यांना देखील ते पटलं नसेल की अशा पद्धतीने कोणत्याही विचार मांडत असताना तो आपल्या पक्षश्रेष्ठींसमोर मांडावा चर्चा करावी का हो आए, नहीं नहीं ही भूमिका मारुतीने कायम ठेवलेली पण अशा पद्धतीने रस्ता करू तुम्ही काय करणं आणि अशा पद्धतीने भाषा वापरणं हे महाराष्ट्राला रुजणारही नाही त्याचाही विनिशेक्टर कोण आहे कोणी केलेला त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलाय तो कुठला आहे काय याचा बोगत आता तुम्हाला सविस्तर सांगते अजित पर्व होती आणि दुसऱ्यागामध्ये अजित पर्व या लक्षात येते की अजित पर्वची एकाही कार्यशाळे शब्द चालणार आहे अशा ठीक आहे किंवा विषयाच्याकडून युवा ते बोलून देखील दाखवलं त्यांनी नाराजी करतील खरोखर अजित पवार यांचा चेहरा आणि हे घेऊन शिकवले जाणार आहे कारण का नाही आहे त्या दिवशी वाटण्याचं वाटतंय का आता मी भुजबळ साहेब आमचे मार्गदर्शक आहेत आमचे नेते आहेत ते या शिबिरामध्ये उपस्थित राहून त्यांनी सहभाग नोंदवला त्यांनी को कोणत्या अनुषंगाने ही विधानं केली मला काहीच कल्पना नाहीये किंवा आपले त्याच्या अगोदर काय कंटेन होत आहे नंतर काय होत त्याच्यामुळे त्याच्याबद्दल बोलू शकत नाही त्यांची नाराजी कुठेही दूर होताना दिसत नाही कारण त्यांनी म्हटलं की त्यांचा अधिकारांचा कुठेही संवाद झाला नाही या सगळ्या दोन दिवसाच्या अधिवेशनामध्ये सोबत प्रफुल्ल पटेल आणि लक्करी फोन केल्यामुळे मी अधिवेशनामध्ये आलोय असंही त्यांनी स्पष्ट केलं म्हणजे त्यांची नाराजी अजूनही काय ना पक्षाकडून त्यांची नाराजी दूर करण्यास प्रयत्न त्यांच्या पुनर्वसनाबाबत काय सुरू आहे कारण या अधिवेशनामध्ये आदरणीय उपस्थित होते आणि त्याच्याबद्दल आदरणीय ठरे साहेब यांनी <coughs> आभार देखील व्यक्त केले खऱ्या अर्थानं आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची बालिकी त्यांनी जोपासली आता मी जसं तुम्हाला बघाशी सांगितलं तसं कोणत्याही पक्षामध्ये असेल कुठेही असेल तर एक विचारांचा मतप्रवाह असतो त्याच्यामुळं या मतप्रवाहामध्ये काही विचार त्यांनी व्यक्त केले असतील पण पक्षाची बातील की उपस्थित असताना ते या शिबिराला उपस्थित राहील आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आदरणीय दादा असतील तटकरण साहेब असतील प्रपुलबेन पटेल असतील आदरणीय भुजबळ साहेबांसमोर त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं रिलेशन आहे पहिल्यापासून ते एकत्रित निर्णय घेऊ आले त्याच्यामुळे माझ्यासारख्या पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या हे चित्र सकारात्मक दिसेल ते घटना आहे मी माहिती घेतली असली बिळवाडीमध्ये सांगत ना एका महिला डॉक्टरांना आत्महत्या केली दहा लाख रुपयाची प्रेम प्रकरणातून तिची फसवणूक करण्यात आली त्याच्या प्रेयकरांकडून सगळं प्रेम प्रकरण झाल्यानंतर तो ऑलरेडी लग्न लग्नाचा असल्यानंतर एक लहान मुलगा होता आणि त्या नैराश्यातून तिने आत्महत्या केली याबाबत तुम्ही काही माहिती घेणारा Uh, मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय महाराष्ट्रामध्ये अशी जेव्हा घटना घडतात त्यांच्या माध्यमातून काम करत असतात पण घडलेली घटना दुर्दैवीच आहे याच्यामध्ये भिरवाडी पोलीस स्टेशन मधून पोलीस व्यवस्थित रित्या तपास करतात त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा होईलच तर याच्यामध्ये कुठे दिरंगाई वगैरे झाली किंवा काही अडचण अडचणात अजित पवारांकडून आगामी काल प्रदेशाध्यक्ष बदलतेने काय ते बदल पक्षामध्ये होणार आहे आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांनी या दोन दिवसाच्या शिबिरामध्ये अं अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन पदाधिकाऱ्यांना केलं गेल्या दोन वर्षापूर्वी आदरणीय दादांनी घेतलेला निर्णय यामध्ये या निर्णयासमारी दादांचे नोबे आले मोठ्या संख्येने महिला आणि मातृश्य ते दादांच्या पाठीशी उभी राहिली तर ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये संघटना उभी करत असतात दादांबरोबर आल्या कार्यकार त्या त्या ठिकाणी पद देऊन ही कार्यकारणी उभी करण्यात आली दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पाहिल्यानंतर काही ठिकाणी आमच्याकडे Uh, कार्यकर्ता नेमणूक करत असताना uh, कार्यकर्त्यांनी ताकद दिली पण संपूर्ण जिल्हा एखादं शहर सांभाळत असताना त्या ताकदीचा कार्यकर्ता आम्हाला देताना काही ठिकाणी अडचण आली असेल पण जो कोणी दुसऱ्या फैतला तिसऱ्या फैतला कार्यकर्ता तो तिथं उभा राहून त्यांनी ती बाजून सांभाळली आता फेरबदल किंवा हे जे वक्तव्य आदरणीय दादांनी केलं तर दादांनी त्यांच्या भाषणामध्ये स्पष्टपणे सांगितलं की आताच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्यानंतर पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीत जो आम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी आम्हाला ही संघटना उभी करायची आणि म्हणून ही संघटना उभी करत असताना ती त्या ताकदीची असावी की जिल्हा सांभाळला जाईल शहर सांभाळला जाईल आणि मोठ्या प्रमाणात त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरं जात असताना त्या ताकदीचे पदाधिकारी त्या त्या पदावरती असले पाहिजेत त्याच्यामुळे हे फेरबदल त्या पातळीवरती केली जाते जेणेकरून आता पाच वर्षानंतरच्या निवडणुका लढवत असताना आतापासूनच त्याची तयारी करणं आणि पक्ष संघटना उभी करत असताना पक्षबांधी मजबूत करणं हे धोरण समोर ठेवलेलं आहे त्याच्यामुळे हे विधान आदरणीय दादांनी दादाच्या शिबिरामध्ये केलं आहे सातत्याने आरोप बघायला दिसतोय धनंजय मुंडे यांचा राजीनामा थेट मागितला जातो आणि विरोधकांकडून सांगितलं की नैतिकतेच्या मुद्द्यावर नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे हे पुस्तक विरोधक नाही तर सत्ताधारी आमदार प्रकाश सोळंकर सोनी किंवा सुरेश दळसाळे हे सुद्धा सातत्याने धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली जाते मग सुद्धा तरी धनंजय पाठीशी घातलं जात आहे हा सुद्धा आरोप विरोधकांच्या करून सांगितलं कोणताही आरोप जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत तो, आरोप नसतो विरोधक दररोज उठून कोणतेही आरोप करत राहतील ते आरोप सिद्ध झाले पाहिजेत आरोप सिद्ध होत नाही त्यावेळेस एखाद्या व्यक्तीवर अशा पद्धतीने आपण बोलणं चुकीचं आहे आणि राहिला राजीनाम्याचा विषय तर तो पक्षाचा विषय आहे याबाबत पक्षश्रेष्ठी असं मला त्याचं का नाही मी तेच सांगितलं याबाबत हा सगळा जो निर्णय आहे तो पक्षाचा आहे पक्षश्रेष्ठींचा आहे त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीवरती आरोप केले जातात पण सिद्ध झालेले नाही तरी सुद्धा विरोधक जर अशा पद्धतीची मागणी करत असतील तर म्हणून राजीनामा दिला चुकीचे धन्यवाद गरजा हिंदुस्तान चॅनल ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा